नमस्कार. ऑगस्ट महिन्याच्या सुमारास मुलांपर्यंत पोहोचण्याच्या दिशेने आमच्या मनात एक नवीन कल्पना आली. सहावी सातवीच्या पुढच्या सर्व मुलांनी त्यांच्या जवळपासच्या पाच सहा मुलांना जमवायचे आणि त्यांचे एक छोटे खेळघर घ्यायचे असे आम्ही व्हॉट्सॲप गटावर आवाहन केले. त्यातून ज्यांना शक्य आहे असे सात आठ ताईदादा पुढे आले. त्यांच्यासोबत ताईंनी बोलणे केले. या उपक्रमाला पुढचे पाऊल असे नाव दिले आणि या छोट्या ताईदादांना यंग लीडर्स. हे यंग लीडर्स रोज किंवा शनिवारी रविवारी त्यांना जमेल तसे तास दीड तास या मुलांचे खेळघर घेतात. या वर्गाचे नियोजन यंग लीडर्स स्वतः करतात. त्याला ताईकडून काही उपक्रमांची जोड असते. हे काम कोरोनाचे सर्व नियम पाळून केले जाते. वर्ग झाल्यावरती वर्गाचे फोटो मुले गटावरती टाकतात, ते पाहून खूप छान वाटते. तसेच मुलांना प्रोत्साहन देण्याचे, आलेल्या अडचणी सोडविण्याचे काम ताई उत्साहाने करत असते. या यंग लीडर्समुळे या कोरोना काळातही खेळघर काही मुलांपर्यंत पोहोचू शकले आहे. या यंग लीडर्सलाही काही नवीन गोष्टी शिकायला मिळाव्यात म्हणून दर गुरुवारी ताई त्यांच्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांची आखणी करते. आता आपण या सर्व यंग लीडर्सची ओळख करून घेऊ. यास्मीन खेळघरातली एक जुनी विद्यार्थिनी, सध्या बारावीत शिकते. तिला स्वतःला कलेची फार गोडी आहे आणि ती ज्या मुलांना शिकवते त्यांनाही ती गोडी लागलेली आहे. प्रियंका आणि गोपाल हे दोघे बहीण भाऊ. खरं तर अगदी सहावी सातवीची मुलं, पण अभ्यासात हुशार, शांत आणि या दोघांनाही प्रत्येक गोष्ट करून पाहायला आवडते. त्यांच्याकडे जी येतात मुलं तेही सगळ्या गोष्टी आनंदाने करत असतात. श्रुती स्वभावाने अतिशय शांत, प्रेमळ अशी ही ताई नववीत आहे, इंग्रजी माध्यमातून शिकते. इतक्या लहानशा जागेतही किती आनंदाने मुलं शिकतात हे पाहून मन भरून येते. रतन स्वभावाने बिनधास्त, बडबडी अशी ही ताई आठवीत आहे. मुलांना हवी ती मदत करायला नेहमी तयार असते ही ताई. मुलेही तिच्याकडून अनेक गोष्टी शिकत असतात. नंदिनी स्वभावाने शांत, हुशार, हायस्कूल गटात नियमित येणारी ही ताई. दिलेले सर्व काम प्रामाणिकपणे करणारी ही ताई. तिच्याकडेही जी मुले येतात ती देखील अगदी वेळेत वर्गाला येतात. सानिका सध्या गावी गेले असल्यामुळे तिचा फोटो घेणे शक्य झाले नाही. या सर्व यंग लीडर्सला स्वतःच्या पलीकडे जाऊन इतरांसाठी काम करताना पाहून आम्हाला त्यांचा फार अभिमान वाटतो.